नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ अगदी नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. खूप छान छान तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स आलेल्या आहेत आणि खूप सुंदर तुम्ही सगळ्यांनी लिहिलेलं आहे, तर त्याच्यासाठी मनापासून आभार. आणि आता हे सगळं पाहिल्यानंतर लक्षात आलं असेल तुमच्या की आजचा जो व्हिडिओ आहे रांगोळीचा व्हिडिओ आहे. जसं मी नेहमी म्हणते की आजची रांगोळीसुद्धा अतिशय सोपी आहे, सुंदर आहे आणि मला जमली आहे म्हणजे अर्थातच तुम्हालासुद्धा जमणार आहे, तर एकदा नक्की ट्राय करा. तर गुरुवारी की नाही एक शॉर्ट व्हिडिओ पूजेचा आणि रांगोळीचा शेअर केला होता, तर त्या व्हिडिओला खूप साऱ्या कमेंट होत्या की रांगोळी खूप सुंदर आहे म्हणून आणि पूजा देवघरसुद्धा खूप छान आहे. तर खूप भारी वाटलं सगळ्या कमेंट्स वाचून. तर पहिल्यांदाच मला वाटतं मी देवघराचा व्हिडिओ किंवा पूजेचा व्हिडिओ शेअर केला असेल आपल्या चॅनलवरती आणि खूपच मस्त अशा कमेंट्स मला आल्या, तर भारी वाटलं मला एकदम कमेंट वाचून. तर कालचा एक व्हिडिओ आहे लाँग व्हिडिओ, त्याच्यामध्ये सुद्धा मी ही डिझाईन दाखवलेली रांगोळीची रांगोळी दाखवली होती, पण ती कशी काढली ते शेअर केलं नव्हतं. तर म्हटलं शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर करायचं, कारण रांगोळ्या ज्या आहेत बहुतेक मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत आणि जेव्हा काढायला आपण पाहत बसतो की नाही रांगोळी, त्यावेळी पटकन आपल्याला मिळायला हवी म्हणून मग शॉर्ट व्हिडिओज मी अपलोड करते रांगोळीचे जे आहेत ते. तर आजची रांगोळीसुद्धा अगदी नेहमीप्रमाणे खूप सोपी आहे आणि सुंदर आहे. माझ्या आवडीने मी रंग भरलेले आहेत त्याच्यामध्ये, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही वेगळे कोणतेही रंग भरलात तरीही चालतील. तशी ही रांगोळी खूप सुंदर दिसेल असं मला वाटतं आणि नुसता सफेद रंगाने जरी काढली तरीही सुंदर दिसेल, पण नुसता सफेद रंग रांगोळीमध्ये ठेवू नये, कोणता तरी एक कलर त्याच्याबरोबर वापरावा असं म्हणतात किंवा हळदी कुंकू तरी रांगोळीला घालावं. त्याच्यामुळे थोडा तरी दुसरा रंग वापरून ही रांगोळी काढा, अतिशय सुंदर वाटेल मला असं वाटतं.
ना म्हणून मला कळलं.
बाकी बऱ्याचशा कमेंट अशाही असतात की ताई तुमचे रांगोळ्यांचे व्हिडिओज बघून मला अगदीच जमत नव्हती रांगोळी, तरीही मला काढायला यायला लागली किंवा मी प्रयत्न केला तर मला जमलीसुद्धा. हे तर अगदी माझ्यासारखंच झालं, कारण मी सुद्धा तुमच्यासारखीच आहे त्याच्यामुळे. बाकी आजची रांगोळी अतिशय सोपी आहे, नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.